चार मार्च ओबेसिटी डे निमित्तानं अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी नामांकित सर्जिकल गॅस्ट्रो अँट्रोलॉजिस्ट डॉक्टर संदीप सबनीस यांनी यशस्वीरित्या पन्नास बॅरियाट्रिक सर्जरी पूर्ण केल्या आहेत. त्याबद्दल विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चार मार्च वर्ल्ड ओबेसिटी डे निमित्त अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या प्रसंगी नामांकित सर्जिकल गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर संदीप सबनीस यांनी यशस्वीरित्या पन्नास बॅरियाट्रिक सर्जरी पूर्ण केल्याची उल्लेखनीय कामगिरी साजरी करण्यात आली आहे. डॉक्टर सबनीस मागील तीन वर्षांपासून अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. पोटविकार आणि पचनसंस्थेशी संबंधित शस्त्रक्रियांमध्ये त्यांचा व्यापक असा अनुभव आहे. त्यांच्या कौशल्यपूर्ण उपचारांमुळे अनेक रुग्णांनी स्थूलत्वावरती नियंत्रण मिळवून एक निरोगी जीवनशैली स्वीकारली आहे. या कार्यक्रमामध्ये त्यांच्या उपचारानं यशस्वी झालेले रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय हजर होते. त्यांनी आपल्या अनुभवांचं कथन करत शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या आयुष्यामध्ये झालेले सकारात्मक बदल सांगितलेत आणि डॉक्टर सबनीस आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक आभार देखील मानले आहेत. स्थूलत्व ही जागतिक स्तरावरती गंभीर आरोग्य समस्या बनली आहे आणि अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल समाजामध्ये जनजागृती करून अत्याधुनिक उपचार उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं कार्य करत आहे. या कार्यक्रमासाठी अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्र प्रमुख श्री अनुप त्रिपाठी आणि मार्केटिंग हेड श्री शिवकुमार रोहाडे हजर होते. त्यांनी उपस्थित रुग्ण, नातेवाईक आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे आभार मानलेत आणि भविष्यात देखील अशाच प्रकारे आरोग्य सेवेमध्ये उच्च दर्जाचं योगदान देण्याचा संकल्प देखील व्यक्त केला आहे.
तेव्हा लग्न झालं होतं, माझं वेट वन फिफ्टी फायपर्यंत पोहोचलं होतं. डायबिटीज, ब्लड प्रेशर ही सगळ्यांची सुरुवात झालेली होती. अं, काय करायचं काय करायचं, सगळ्यात पहिले तर माणूस जाड झाला की आळशी होतो, हे कॉमन फॅक्टर मी तुम्हाला सांगू शकतो. आता माझा एक्सपिरियन्स असा होता की मला यार काहीच करायचं नाही, डाएट तर आपल्याकडनं शक्य होत नाही, कारण की डॉक्टर असल्या कारणाने प्रोफेशनल लाईफमध्ये आणि याच्यामध्ये डाएट हा काही होतच नाही. तर काय करायचं काय करायचं, मला जस्ट सरांचे एक पेशंट होती, त्यांचं मी यूट्यूबवरती गुगलवरती मी आपलं काम असतं सगळ्यांचं की स्मार्टफोन हातात घेतला की सर्च करा काय करा, तर मी सरांचं प्रोफाईल चेक केलं, प्रोफाईल चेक केलं, त्याच्यावरती कमेंट्स दिसले, कमेंट्सवरून मला सरांबद्दल कळालं. मग सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. सुरुवातीला घरचे किंवा काय वगैरे सर्जरीसाठी नाही म्हणत होते, बिईंग अ मेडिकल फील्डमधले असून सुद्धा त्यांचं असं होतं नको नको काय होईल तुझ्यासोबत किंवा काय होणार नाही वगैरे. I am thirty two right now. पण मग घरच्यांचं असं होतं की नको नको यार काय करतोयस तू. म्हणलं नाही, एक काम करा तुम्ही पण सगळे चला. मी पहिल्या कन्सल्टेशनसाठी मी सरांकडे येऊन गेलो होतो. मी सेकंड टाइम जेव्हा कन्सल्टेशनसाठी आलो, मी आईला घेऊन आलो, वडिलांनाही घेऊन आलो, बायकोलाही घेऊन आलो, सगळ्यांना घेऊन आलो. म्हटलं आता तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सरांना विचारा, सर उत्तर देतील तुम्हाला. मग त्या हिशोबाने सगळ्यांनी ऐकलं ऐकलं सगळं झालं. माझी मम्मी पण ओबेस.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप सबनीस, अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे बेरियाट्रिक सर्जन म्हणून कार्यरत आहे. आज वर्ल्ड ओबेसिटी डे म्हणजे जागतिक स्थूलता दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवसाचं किंवा साजरा करण्याचं उद्दिष्ट असं की जगामध्ये वाढत्या ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा आणि त्याच्याशी निगडीत होणाऱ्या आजारा ह्यांच्याविषयी जनजागृता निर्माण व्हावी, त्याच्याविषयी असलेले ट्रीटमेंट ऑप्शन्स हे पेशंटला एक्सप्लेन करण्यात यावे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचावे, जेणेकरून ओबेसिटीचा प्रभाव आणि त्याच्यामुळे होणाऱ्या दुष्परिणाम किंवा आजारांचा प्रभाव आ, आ, ह्या जगामध्ये कमी होऊ शकेल. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.